पाच खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय, परंतु रोहनला रोखण्याचं काम या ठिकाणी केलंय. डिफेन्स श्रीराम कर्दे संघाचा पुन्हा एकदा अप्रतिम दर्जाची कामगिरी आहे. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. स्कोर कार्ड ऐकूया. 34 गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे, तर 44 या गुणसंख्येवरती कर्देचा संघ पाहायला मिळतोय. या ठिकाणी खूप वेळानंतर साहिल माने या खेळाडूला रोखलं जात आहे. सक्सेसफुल कामगिरी केली आहे. संभवतः पलटवार करण्यास या ठिकाणी सालदुरेचा संघ सज्ज झालाय की काय? पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे. ऋतुराजवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे. 35 या गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे. 45 या गुणसंख्येवरती कर्देचा संघ. अजून एका गुणाची कमाई केली आहे रोहन या खेळाडूंना. एक ऑल आउट मॅच मध्ये रंगत निर्माण करेल श्रीराम कर्दे संघ, परंतु ऑल आउट वाचवावा लागेल. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे.
5 मिनिटं झाले पाहिजे.
संभवतः फायनलचा सामना बरोबरी सुटलेला पाहायला मिळेल का, हे देखील तितकंच महत्वपूर्ण आहे. या मॅच मध्ये रिझल्ट देऊन जाईल. डाईव्ह केली जाते या ठिकाणी, सक्सेसफुल कामगिरी आहे. जो प्यार में होता है उसे दुनिया खूबसूरत लगती है, जो दर्द में होता है उसे दुनिया दुश्मन लगती है. और बीच मैदान पर परफॉर्मेंस दे रोहन उके तो पीने वाले को बिस्लरी की बॉटल भी किंगफिशर लगती है. अप्रतिम दर्जाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये रोहन उके या खेळाडूच्या माध्यमातून. ऑल आउटच्या उंबरठ्यावरती आहे कर्देचा संघ आणि ऑल आउट देखील होईल. क्रीडा रसिक स्कोर कार्ड कडे लक्ष देऊयात. स्कोर कार्ड एकदा ऐकूयात. 42 या गुणसंख्या, सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. 42 या गुणसंख्येवरती आहे सालदुरेचा संघ. एका गुणाची भर पडेल, 43 या गुणसंख्येवरती जाईल आणि 45 या गुणसंख्येवरती कर्देचा संघ आहे. क्रीडा रसिकांची अपेक्षा आहे की सामना बरोबरी सुटावा. या ठिकाणी रोहन पुन्हा एकदा सज्ज झालाय.
संभवतः श्रीराम कर्दे संघाने या ठिकाणी आपला विजय सुनिश्चित केलाय, कारण त्यांच्या विजयामध्ये अडथळा असणारा रोहन उके या खेळाडूला मैदानाच्या बाहेर पाठवलाय आणि इथून मात्र सामना आपल्या संघासाठी संभवता सोपा करून ठेवलाय की काय. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे आहेत. 43 या गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे, तर 47 या गुणसंख्येवरती श्रीराम कर्दे. 4 गुणांची आघाडी आहे. एका चढाईमध्ये कव्हर देखील होऊ शकते, परंतु कोण संभवतः आर्यन या ठिकाणी जबाबदारी घेतली आहे. बोनस गुणाची कमाई आहे, परंतु दुसऱ्या बाजूला थोडासा वेळ काढून खेळ पाहायला मिळेल, कारण आघाडी आहे श्रीराम कर्दे संघाकडे. या ठिकाणी पुन्हा एकदा आर्यन. सामना संपायला शेवटचे मिनिट असेल. थर्ड रेड, तिसरी चढाई असेल. 45 गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे, 47 या गुणसंख्येवरती श्रीराम कर्दे संघ पाहायला मिळतोय. या ठिकाणी मात्र साहिल माने हा खेळाडू चर्चेत राहील. या ठिकाणी आर्यन महत्वपूर्ण चढाई आहे, संभवता मॅच विनिंग चढाई, अन्यथा सामना गमावणारी चढाई पाहायला मिळेल. डिफेन्स फुटवर्क आहे, सक्सेसफुल कामगिरी पाहायला मिळते. दोन्ही संघाच्या खात्यामध्ये एका एका गुणाची भर पडेल. स्कोर कार्ड 46 या गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे, तर 49 या गुणसंख्येवरती श्रीराम कर्दे संघ पाहतोय. परंतु क्रीडा रसिक ज्या उत्कंठेने या ठिकाणी थांबला होता त्या दर्जाचा सामना मैदानाच्या आतमध्ये रंगला. परंतु या ठिकाणी अजून एक चढाई मिळेल का सालदुरे संघाला? आणि त्या ठिकाणी एक मल्टी पॉइंट रेड, परंतु यावेळेस मात्र सामना संपतोय. श्रीराम कर्दे संघाने या ठिकाणी विजय मिळवलाय, तर द्वितीय क्रमांकावरती सालदुरे संघाला या ठिकाणी मात्र आपलं स्थान निश्चित करावं लागलंय. श्री हनुमान क्रीडा मंडळ बुरोंडी बाजारपेठ यांनी आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचा मान चाललाय श्रीराम कर्दे संघाकडे.